दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, जर तू उपवास करू शकत नसशील तरीही चालेल, पण आज नागपंचमी आहे. आज ही कथा ऐकलीस तर तुला उपवासाचं पुण्यही मिळेल आणि जीवनभरचं दुःखही निघून जाईल. ही केवळ एक कथा नाही, तर आज तुझ्या जीवनात श्रीपाद प्रभूंच्या कृपेचं वास्तव्य प्रकट होणार आहे. तू शेवटपर्यंत ऐकलंस तर तुला स्वतः जाणवेल की हा काही योगायोग नाही. तर कथा अशी आहे, काळा नाग आणि बहिणीच्या डोळ्यातील अश्रू. एका गावात रमा नावाची एक गरीब पण मनाने सोन्यासारखी पवित्र मुलगी राहत होती. आई वडील नसलेली, फक्त एक लहान भाऊ होता, गोपू. आई गेल्यानंतर रमा ही आईही होती, बहीणही आणि बापही. गोपूसाठी ती हरवलेलं बालपण बनली होती. दरवर्षी नागपंचमी आली की रमा स्वतः उपवास करत असे आणि सांगायची, हे नागदेवता, माझ्या भावाचं आयुष्य अखंड ठेव, माझा जीव घे, पण गोपूला काहीही नको करू. गावात सगळे म्हणायचे, रमाच्या मनात नागदेवताच वसतोय. एक दिवस गोपू जंगलात हरवतो. संध्याकाळी गावकऱ्यांना त्याचा शोध लागतो. तो एका झाडाखाली बेशुद्ध पडलेला असतो. आजूबाजूला काहीच नाही, पण जमिनीवर नागाचा वळसा. गावात भीती पसरते, ह्याला नागाने दंश केला असेल. पण गोपू जिवंत असतो आणि त्याच्या अंगावर कसलाही दंश नसतो. रमा मंदिरात धावत जाते. ती धापा टाकत म्हणते, हे नागदेवता, गोपूचं जीवन तुझ्या पायाशी ठेवलंय. तोच माझं अख्खं जग आहे. त्याला काही झालं तर मीही या देहात राहणार नाही. ती मूर्तीला मिठी मारून रडू लागते. तेवढ्यात एक काळा नाग मंदिरात प्रवेश करतो. सगळे पळतात, पण रमा जागीच उभी राहते. नाग तिच्यापुढे येतो आणि आपला फणा तिच्या पायाजवळ टेकवतो. मग हळूहळू पूजेच्या फुलांवर बसून शांत निघून जातो. गोपू पूर्ण बरा होतो. डॉक्टर म्हणतात कसलाही दंश नाही, पण त्याच्या श्वासाचा ठोका बंद झाला होता काही वेळ. जणू कोणी त्याचं रक्षण करत होतं. रमा फक्त म्हणते, माझ्या डोळ्यातील अश्रूंना नागदेवताने उत्तर दिलं. जेथे प्रेम, त्याग आणि श्रद्धा एकत्र येतात तेथे चमत्कार नक्की घडतो.
नागपंचमी म्हणजे फक्त दूध आणि पूजा नव्हे, ती एक भावनेची परीक्षा आहे, एक श्रद्धेचा यज्ञ आहे. जर तुम्हाला तुमचं कुठलंही नातं वाचवायचं असेल, तुमच्या आयुष्यात कोणाची कृपा हवी असेल, तर ही कथा कमीत कमी एका व्यक्तीला शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा, माझ्यावर नागदेवताची कृपा असो. भक्तानो, नागदेवताची कृपा इथवर थांबत नाही. असे अनेक भक्त आहेत ज्यांच्यावर नागदेवताने कृपा केली आहे, त्यांच्या जीवनात चमत्कार केले आहे. अशीच एक श्रापित नागदेवताची कथा आहे. एक वेळ अशी होती की महाराष्ट्रातील नागेश्वरपूर नावाच्या गावात एक गरीब विधवा राहायची. तिचं नाव होतं जनकीबाई. ती अतिशय श्रद्धावान होती. दरवर्षी नागपंचमीला उपवास करायची, नागाची पूजा करायची, पण तिचं नशीब मात्र कधीच फळत नव्हतं. ती म्हणायची, नागराजा, तुझ्यावर मी इतकी श्रद्धा ठेवते, तरीही माझ्या आयुष्यात चमत्कार का होत नाही? तेव्हाच एका रात्री तिच्या अंगणात एक भला मोठा नाग प्रकट झाला. डोळ्यात जळजळती तेज, पण राग नव्हता, फक्त शांती होती. तो नाग तिच्याकडे पाहून बोलला, आई, मी श्रापित नाग आहे. माझ्यावर पूर्वजांचा श्राप आहे. माझं मोक्षण तेव्हाच होईल जेव्हा मी खरा भक्ताच्या घरात येईल. जनकी घाबरली नाही. ती म्हणाली, तू शापित असलास तरी आज तू माझ्या अंगणात आला आहेस, म्हणजे तुझंही कल्याण ठरलं आणि माझंही. तेव्हा नाग तिच्यासमोर चालला, त्याचं रूप नागराजाचं रूप धारण करत, आणि तो म्हणतो, हे माता, तुझ्या भक्तीमुळे माझा श्राप संपला. आजपासून तुझं दुःख, तुझी गरिबी सगळं संपेल. श्रीपाद श्री वल्लभांनी तुला या दिवशी आशीर्वाद पाठवले आहेत. त्या रात्रीपासून जनकीबाईचं आयुष्य बदललं. तिचं घर भरून येतं. आजारी असलेली मुलगी बरी होते. जी माणसं तिला हसायची ती लोक आता तिला माताजी म्हणत. ती लोकांना सांगते, श्रद्धा ठेवायला शिका. संकट कितीही असो, देव तुम्हाला कधीही सोडत नाही. अशीच अजून एक कथा ऐक, जी तुमच्या मनाला विचार करायला भाग पाडेल. दुसरी कथा आहे ती अहंकार मोडणारा चमत्कार, दत्तभक्त मालतीबाई. मालतीबाई एक श्रीमंत पण अत्यंत अहंकारी स्त्री. तिचं घर सोन्याने मढलेलं, पण मन दगडासारखं. ती नेहमी म्हणायची, देव हे गरीब लोकांची अफवा आहे. पैसा असेल तर देवही आपोआप येतो. तिच्या घरात नागपंचमी आली. तिने नोकरांना म्हटलं, सोन्याच्या नागाची पूजा करा आणि पूजा होईपर्यंत कोणी घरात येणार नाही. तेवढ्यात एक वृद्ध स्त्री अंगावर फाटकी वस्त्र, डोळ्यात भक्ती करून दारात येते. ती म्हणते, बाई पाणी द्या, उपवास आहे, नागदेवतेच्या कृपेने तुमचंही भलं होईल. मालतीबाई डाफरते, निघ इकडून, भीक मागायची ही नवीन स्टाईल आहे का? त्या वृद्ध बाईचे डोळे शांत, फक्त एक वाक्य म्हणते, नागदेवता काही सोन्याच्या नागात नाही, ते असतात त्या हृदयातल्या भावनेत. ती निघून जाते. ती असते चमत्काराची रात्र. रात्र होते. संपूर्ण घरात नाग फिरायला लागतात. मालतीबाई घाबरते. घरातल्या सर्व मूर्तींवर नाग, सोन्याचे भांडे उलट, दिवे विझतात. आधीच सोनं सोनं राहत नाही, काळं पडतं. मालती फुटफुटून रडते, कृपा करा, मी चुकीला कबूल करते, मला माफ करा. त्या रात्री तिच्या स्वप्नात श्रीपाद श्री वल्लभ येतात. मुली, देव मंदिरात नाही, तो हृदयात असतो. तुच्छ समजलेली वृद्ध स्त्री म्हणजे मीच होतो. माझ्या भक्तांशी उद्धटपणे वागणं म्हणजे माझ्याशी वागणं. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. आजच्या शुभ अशा दिवशी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छित मनोकामना पूर्ण हो, हीच नागराया चरणी प्रार्थना.